हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या आगरी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे. आता तुम्ही गणपतींचे ब्लॉग बघितले, ट्रेकिंगचे ब्लॉग बघितले, तर आज आम्ही चाललो, पाठी बघून तुम्हाला समजूच असेल काहीतरी कुठे फिरायला चालल्यात. तर तसंच आहे, आम्ही आता Ujjain ला जाणार आहे. म्हणजे आपला Ujjain, राजस्थान, Vrindavan सर्व फिरायला चाललो आहे. तर आता सर्व बॅग पॅकिंग वगैरे हे सर्व होते. तर सर्व हे नयन आपली भाई गाडी म्हणजे बॅग पॅकिंग झाली का?
आता अंगाला वास नाही. थांब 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 थांब.
सर्व बॅग बिग पॅक केले का? काला आहे तर इथं उजेड बिजेड नाही जरा
अरे इच्छा करशील तेव्हा उजेरेल ना पांग्या.
घे इच्छा किती उजेड येतं. तर झाली का आपली पॅकिंग सर्व?
भाई मला जाम बेकार वाटतं आता, माझं सगळं भाऊच चाललंय ना. मी
नयन येत नाही त्यासाठी पण एक कारण आहे. नयनचा म्हणजे काकाचा मुलगा ऑफ झाला, त्यामुळे नयन येत नाहीये. नाहीतर नयन पण आला असता भाई. नयन असला म्हणजे आम्हाला काही टेन्शन नाही भाई, आपण मस्त गाडी झोपून जायचा बस, बाकी सर्व नयन बघायला आहे.
भाई मी याला पाच पाच हजार रुपये दिले.
पाच पाच हजार रुपये म्हणजे श्वेताताईंनी मला पाच हजार दिल्या, जगिताताईंनी तीन हजार दिल्यात, अशा आठ हजार जमा झाल्यात. खूप खूप धन्यवाद श्वेताताई, जगिताताई.
बस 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 झाला आता.
आता तुम्हाला दाखवतो जरा इकडं नारळ वगैरे फोडतो, मग तुम्हाला दाखवतो.
आता निघा गपचूप. इथे पब्लिक दाखव, पब्लिक दाखव. आम्ही यांना सोडायला बघा पब्लिक.
पब्लिक म्हणजे इकडे बघा आता हे नुसते रडतात, नुसते त्यांना सांगतो रडू नको, तरी पण सर्व रडता नाही. फुल पब्लिक आले बघायला आम्हाला.
या अशा रडताना जसं का युद्ध होत चालल्याने.
हा ना, येऊ येऊ आम्ही दहा दिवसांनी रिटर्न येऊ, काही या नाही. तर आता मस्त नारळ वगैरे फोडू आणि निघूया मस्त आपली safe journey, happy journey, safe journey.
जेव्हा पांग्या
काय प्रतीक,
बाबा नीट जा आणि नीट या आणि मला खायला घेऊन या पक्का.
तुला खायला घेऊन येणार.
आणि व्लॉग बनवा चांगलं चांगलं. आपल्या पब्लिकला कसा व्लॉग बघ.
याला राजस्थानच्या या नो मागलीस कोण लिहिला रे ना याने, सुनीलने
कोणी सुनीलने पेर आणलेलं
पेढे नाही रे, ते राजस्थानचा फेमस का असतो तो घेवर घेवर आणि घेवर आणलेला.
घेवर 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 आणलेला मी घेवर.
आयानी घेवडा आणलेला.
आता नारळ घेऊन चाललोय मी घेवर बनवायला.
चला तुम्हाला आता भेटतो, नारळ बिरळ फोडतो मग तुम्हाला भेटतो पुढे. चला
हर्षल नाही भाई, जय महाकाल.
नयन आणि हर्षलला आम्ही खूप मिस करू यार. म्हणजे ते नाही तर नाही तर ते नाही तर म्हणजे
ने ना बाबा, जागा ऍडजस्ट करणार नाही ना आम्हाला. हे बघा पब्लिक बघा गौरी आले.
काय करा,
भावा हॅपी जर्नी, धन्यवाद.
हॅपी जर्नी. धन्यवाद.
नीट जा नीट या.
काय सोय लागली तर फोन करतो आम्ही तुला.
फोन कर मग,
जीपे रेडी ठेवा फक्त.
जीपे रेडी ठेवतो.
जय श्रीराम.
सगळी सामानाची जबाबदारी माझ्यावर आहे.
भाई भाई मला ना एवढं दुःख होतं ना, मी बघलेला मला वाटलं तरी बारीक गोचू असेल पाठीमागे बसायची, तर गोचू शेट बसलेला पाठी.
तसा काही नाही काही तसं काही नाही तसं काही नाही.
नाही भाई बरोबर आहे तुझा ट्रिप साठी ट्रिप
माझ्यावरती खूप जिम्मेदारी आहे. सगळं सामान मला सांभाळायचं आहे. एवढा अख्खा
बरोबर
डोक्यात पडेल तुझ्या.
सामान एवढा अख्खा सामान माझ्यावरती आहे.
बरोबर आहे भाई, फक्त सांभाळ, काय डोक्यात बिग्यात पडला.
नाही मी असं पकडून जाणार आहे.
फायनली गोटूने हार मानलेली आहे.
ठीक आहे ठीक आहे. नाही नाही बाबा बरोबर आहे, मोठ्यानंच समजवायला लागतं. हे यांना आकलंय मी.
आम्ही ऍडजस्टमेंट करून जाऊ, आम्ही थोड्या थोड्या वेळात सीट चेंज करू.
चला जावा, हॅपी जर्नी.
तुला खाऊ घेऊन.
गणपती बाप्पा जाऊ दे का इथे
पाय बर गाडीचे मग आत.
आणि इकडे तुम्हाला दाखवता कसं बसल्यान राकोस. प्रथमेश डायरेक्ट पंधरा भाकरी घेऊन बसले एक साथ. आख्या खाणार ग पाच पाच पुणे खाशील.
पाच का नाही का?
यो पाचवाला माणूस यो इथे बघू शकता, यो ब्लॅक टी शर्ट वाला यो पाचवाला माणूस आहे. पाच खल आरामात.
मी मी पाच
बाई तू पाव भाकर तुझी खायची मोती अर्धी कर, चल अर्ध्याचा मान देऊ याला. आणि यो तुकडा तुकडावर काय तुझा संबंध बाई?
दोन मध्ये दोन आम्ही दोन
यो तुझा तुझा दोन वाला नाही, तुझा पाचवाला सांगले आम्ही.
जास्त नको.
यो भाई पावच, योच पाव किलोचा, यो पावच भाकऱ्याला पकडू. चला अरे बघा इकडे आम्ही आणले नाही भाकरी आणल्या, इकडे भाज्या आहेत, बटाट्याची भाजी आहे, लोणचा बिंचा आहे. हा कुठली चटणी?
शेंगदाणा मिक्स आणि लाल मिरची
मी माझी
शेंगदाण्याची आणि लाल मिरचीची चटणी बनवली मस्त.
विथ लसूण.
कोणी बनवून दिले?
आईनी
नानीने शेंगदाण्याची आणि लाल मिरची चटणी बनवून दिले. तर बघूया मस्त.
मी पण आणले चटणी,
आणि दोन पनीरच्या भाज्या.
सुनीलने पण चटणी आणली, चाळीसगाव स्पेशल
पण ती गाडीत आहे.
बाई यांची चटणी बोलला ना तर आग्या चटणी, आग्या आग्याचा पोला का आग्याच्या माशा द्या असतात भाई, तशी यांची.
आग्या चटणी.
जाम भारी आहे, जाम भारी. एकदा गावाला ना की तुम्ही बोल काय बोला यार,
काय बोलला भाई एकदा असंच भाई यांच्या त्या गणपतीनं ना येऊशी भाजी होती फक्त, त्यासोबत आम्ही चार चपात्या घालेल्या.
काय बोलायचं
नुसता भाजीला चपातीला भाजी लावत होतो आम्ही ना, तशीच खात
जाम भारी चटणी.
ए, यांची चटणी खाताना विचार करा, नुसती दूरवाली चटणी.
एवढी तिखट. हा भाई फायर यांची चटणी फायर.
जो खाईल तो होईल. तर काय आता आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आता वाजले साडे अकरा आणि इकडनं आता स्टार्ट होणार आहे कसारा घाट. तर बघूया आता नेक्स्ट स्टॉप आपण कुठे घेतोय. जेवण वगैरे तर प्रॉपरली आता आमचं झालंय आणि आता आम्ही चालू करतोय आमची पुढची नेक्स्ट जर्नी. आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि आम्ही भाकरी भाकरी आम्ही ज्या घरनं आणलेल्या त्या पॅक करून घेतल्या आहेत, तर पुढे जाऊन परत खाऊ. तर म्हणजे घरनं आणलाय म्हणून जरा चांगलं वाटतं, कारण की हॉटेलचं आम्हाला काय पटत नाही, मग घरनं आणलं तर पोटभर खाऊ पण शकतो. कसं वाटलं रे भावा तुला जेवण करून?
घरचं जेवण चांगलं होतं, त्यांची भाजी काय पटली नाही मला पण.
हा, म्हणून आम्ही घरांना आणलाय. तुम्ही पण.
पोटभर म्हणजे तुम्ही किती भाकर खाल्ली?
मी एक भाकर खाल्ली, एक भाकर पण खूप आहे माझ्यासाठी.
किती भाकर बोलते?
एक भाकर बोलला ह्यो.
एक भाकर. शान्या अर्धी भाकर खाल्ली आणि एक भाकर बोलतं. मी तुम्हाला पहिलेच बोललेलो भाई पाव भाकरीचा, तरी पण पत्या बोललेला अर्धी भाकर, त्यांनी पत्याचा मान ठेवला ना, अर्धी भाकर खाल्ली.
असं काय नाही काय, मी एक भाकर खाल्ली आणि बाकी ठेवली नंतर, म्हणजे संपले ना पाहिजे आपल्याला सात दिवस पूर्वजात म्हणून.
सात दिवस नाही, उद्या उद्या सकाळची बाई नाश्त्याला भाकरी या खाव, चटणी पण आहे. आणि तिकडे बघू भाजी वगैरे घेऊ, काहीतरी घेऊ.
चला चला चला.
चला आता भेटतो पुढे तुम्हाला.
Good morning guys. आताच उठलो झोपेतून, सकाळचे चार वाजल्यात आणि एकशे सत्याऐंशी किलोमीटर बाकी आहे आता इथून omkareshwar. मस्त शंभर किलोमीटर झोप काढले. प्रथमेश, कसं वाटतं तुला पण गाडी चालून?
मला एकदम मस्त वाटतं. तुम्ही धारा डोरण पंढरपूर झाल्या, पाठीमागे दाखव जरा एक
बाईनी पाठीमागे दाखवता पण बाई आहे ना एक मधल्या आदल्या दिवशी रात्री फुल जागरण केला, नंतर मस्त सकाळ हा सकाळचे झोपला तो आणि म्हणून आता त्याला झोप नाही आली.
प्लॅनिंग प्लॅनिंग दाखव ना.
ते चेहरा बघ त्याच्या आयुष्य पण झोप नाही आहे. आणि आपण बघ इथं, म्हणून तुम्हाला गुड मॉर्निंग बोललो. आणि इकडे पाठी बघ, ये बाईचा तर काही खरा नाही. इकडे बघ, दोन दोन डोळ्याला बघा, दोन डोळ्यांवाला यो. <laughs> आणि हे बघ कसं झोपले. यो पिके आणि यो पत्या कुठं? यो पत्या पण बघ कसा <laughs> सीटच्या खाली ठेवले.
खाली सीटच्या खाली ठेवले पत्याला लपवून.
आणि बाईला एकांत वाली वा- पाचच जण आले रे आम्ही, पाचच जण आल्या.
पाचच जण आले आम्ही, पाचच जण आले.
तो एक आहे ना, म्हणजे तो ह का नाही ते आपण समजा नाही, त्याला वालीन टाकले आम्ही.
असं काय बॅगा उचलायला आणले,
<laughs> बॅग हा बॅग उचलाला आम्हाला आम्हाला.
रक्षा करायला बॅगांचे ठेवले त्याला.
तर गाय आता सकाळचे आपले वाजले सहा आणि आम्ही थांबलोय आता एम पीमध्ये. आणि आता थोडा चाय नाश्ता करू. गाडीला पण जरा रेस्ट दिला आहे, कारण की कंटिन्यू आम्ही ट्रॅव्हल करत होतो. तर थोडा वेळ बोललो दहा पंधरा मिनटं आराम करूया आणि थोडं चाय नाश्ता पण करू. बघू इथे चाय कशी भेटते. आणि इथे वातावरण तर खूप सुंदर आहे, थंडी थंडी वाजते. बघू आता पुढे कसं होतं काय होतंय. पहिले चाय नाश्ता तर करून घेऊ. आणि सगळे बघा कसे एन्जॉय करतात.
कोणी असले कारण आता इकडे
सकाळी रूमवर बसलो, झोपलो जरा, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला. तर आता निघालेलो आहे omkareshwarला. तर तुम्ही बघितला दोन रोड जात होते, एक राईट साईडला रोड जात होता आणि एक लेफ्ट साईडला.
असा पतला असता माझ्या मोबाईलच्या आई धडूच.
तर ते सर्व लेफ्ट साईडलाच उभे असतात. तर तुम्हाला सर्व ते तुमची कार आली ना तर तुम्हाला सर्व ते घ्यायला येणार बोटचा.
लेफ्ट साईडला बोटचा रस्ता, राईट साईडला चालत जाण्याचा रस्ता.
हा राईट साईडला चालत जाण्याचा रस्ता आहे दीड किलोमीटर आणि लेफ्ट साईडला बोटमधून जायला लागतं.
चालत किलोमीटर. आणि इकडून बोटमध्ये
मग नेतात पण तेच, घेऊन पण तेच येतात.
पर पर्सन दीडशे रुपये बोलतात.
पर पर्सन दीडशे रुपये बोलतात, शंभर रुपये करत जावा.
बार्गेनिंग बार्गेनिंग करून चला.
हा बार्गेनिंग मग ते मुंबईवाले त्यात भारी आहे जाम. तर बघा असा कसा रोड आहे, ऊन आहे ना, बेकार ऊन आहे, जाम ऊन आहे. तरी प्रतीकने बाईने आपल्याला सनस्क्रीन आणलेली आहे, एकदम भारी मस्त. प्रतीक कुठून आणलेली?
ऑनलाईन मागवलेले.
ऑनलाईन मागवलेली का? अरे तू आंधीच काला अजून का होणार सनस्क्रीन लावून, मला सांग ना.
गोरा झालो तो थोडासा एक टक्के.
तू काला ठीक आहे, तू
बघा हे बघा, कुठली अशी सनस्क्रीन असेल ना कमेंटमध्ये सांगा, म्हणजे ज्यामध्ये गोरा होतं ती प्रतीकला पाहिजे भाई आपल्याला.
सूरजला पण जास्त गरज आहे.
थांब ना यार, रेडियम.
आणि काला व्हायची असेल ना ती याला द्या, या अमेरिकन
गरज नाही आपल्याला,
मेंढी आहे ती मेंढी.
अमेरिकन मेंढीसला.
नॅचरल नॅचरल.
आपण तर भाई गोराच आहे भाई, आणि यो तर भाई फॉरेनर आहे.
साला.
हा फिल्टर आहे का?
Filter filter.
Filter आहे. अं, पोरी कसं यूज करतात भाई, ब्युटी प्लस ना, तेच कॅमेरे ना तसा भाई यो.
I love you Suraj. I love.
लगेच बघ याची थोडी तारीफ केली तर लगे I love you love you भाई. तर अं, इथं आपली तिकडून लेफ्ट मारला ना बोटीमध्ये यायला का इकडे लगेच पाचशे मीटरच्या अंतरावर आपली पार्किंग आहे इकडे.
म्हणजे त्यांचीच पार्किंग असते, त्यांनीच पार्किंगला लावलाय. तर बोलतो इकडून आता दोन मिनटं अंतरावर चालायला लागेल. तर बघूया आता दोन मिनटं लागतात का पाच मिनटं लागतात, कारण ही माणसं भाई पकवा पकवीचे जाम कामं करतात. तर बघूया आता सर्व चालताना ऊन असा बेकार आहे ना, कोणची भाई आयडिया होती का माहिती, तर ब्लॅक कपडे घाला, ब्लॅक कपडे घाला. तर ब्लॅक कपडे घातल्यांना असा ऊन लागतो ना, तापल्या चांगला घामाघूम होल्या. काय बोलशील तू?
सूरज कसा दिसतोय मी?
तर भाई चावात दिसतंय, तुझा काही नादच नाही.
आणि आम्ही डिसाईड केलं हॉटेलमध्ये की आज ब्लॅक घालूया आणि खाली आलो तर ब्लॅकवरती अख्ख्या चटके बसायला लागले.
हे तेच बोललो आता मी जस्ट.
तर आता काय होईल आम्हाला समजत नाही, तरी पण बघू आता जेवढा पॉसिबल होईल तेवढा पॉसिबल आम्ही करू ब्लॅकवर ॲडजस्ट, नाही तर चेंज करू बाबा, कारण की बेकार आलो होतो एकदम चटके बसायला लागले.
आता चेंज करायची जरूरतच काय भाई. आता इकडे आपण दर्शन वगैरे करणार आणि सरळ तीन तासाची रनिंग आहे आपल्याला Ujjain साठी.
तरी पण आता का पण मग Ujjain ला जाऊन चेंज करू.
हां हा मग Ujjain ला जाऊन चेंजच करा शेवटी, रूम घेऊन तिकडे वापस महाकाल नगरी तुम्हाला रात्री सर्व दाखवू कसं काय असतं.
रात्री तो ब्लॉग मला मला आता वाटतं तो ब्लॉग वेगळा बनेल असं मला वाटतं Ujjain चा, कारण की तो ब्लॉग खूप मोठा होईल आणि आपण ब्लॉग खूप मोठा होईल, म्हणून दोन्ही ब्लॉग वेगळा करू.
रात्रीच म्हणजे मजा असते फुल, बोलतात ते सर्व. आणि आमचा फुल प्रयत्न असेल तुम्हाला जास्तीत जास्त ब्लॉग म्हणजे देण्याचा प्रयत्न असेल, म्हणजे तीन चार हा दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा म्हणजे जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करू, म्हणून म्हणून वेगवेगळे ब्लॉग बनवणार आहे की तुम्हाला सगळ्या जागेवरचे डिटेल्स सगळ्या इन डिटेल दाखवणार आहे म्हणून.
आणि मेन म्हणजे नयनला पण मिस करतोय, कारण नयनच ब्लॉगची स्टार्टिंग पण नयनच करायचा.
हम्म नयन आणि हर्षल,
हा नयन, हा नयन आणि हर्षल यांना जाम मिस करतोय. हे पण पाहिजे होते, मजा आली ती जाम.
हर्षल आणि नयन मिस्त्री
हा पण आता गाडीत पण सहा जण आणि नयनचा पण प्रॉब्लेम होता, तुम्हाला मी सांगितला काल, तर तो पण येऊ नाही शकला. तर आता तुम्हाला दाखवतो मंदिर, दाखवतो तुम्हाला. हे बघा, तो बोलला जसं दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे, पार्किंग लाव पार्किंगला गाडी लावली, तिथून दोन मिनिटाच्या अंतरावर हा मंदिर आहे. हे कुठला मंदिर आहे बोलला? मामलेश्वर ना? हा मामलेश्वर मंदिर. हे बघा इकडं भाई सर्व दुकानं आहेत, जण जलेबी समोसा बिमोसा, इकडं पण लिंबू सरबत भेटतं. पण आम्ही काहीच इतकं पिणार बिणार नाही, खाणार बिणार नाही, कारण आपण भाई भाकरी खाऊन आल्या. नको बता ना भाई, क्या बता रहे हो?
ये सामने पहाड़ी दिख रही ना, ये पूरा ओम के आकार में है।
हाँ हाँ हाँ
इसके चारों ओर जल है। अगर हेलीकॉप्टर से मैप में देखोगे तो पूरा ओम के आकार में नजर आता है, इसलिए इसको omkareshwar कहते हैं।
हाँ Omkareshwar. आता तुम्हाला पण समजलं असेल omkareshwar ला म्हणजे का म्हणजे बोलतात ते, हा नाव पडला.
नाव पडला.
तर तो बोलतोय हे पूर्ण डोंगर आहे ना, तो पूर्ण ओम आकाराचा आहे आणि सर्व साईडला ओमच.
ओम नाही रे, ओम नाही म्हणजे डोंगर आहे ना, डोंगरच्या मध्ये जे पाणी आहे ना, जो नदीचं पाणी आहे तो पूर्ण ओमच्या आकाराचा आहे म्हणून.
हा मग तेच होणार ना शेठ,
आणि मग डोंगर नाही ओम आकाराचा, पाणी पाणी असं ओम आकाराचा आहे,
मग जेव्हा
पाणी ओम आकाराचा आहे.
ठीक आहे ठीक आहे चालेल चल, तू बोलशील तसा भाई, म्हणून omkareshwar नाव पडला. तर आता आलोय भाई हाच omkareshwar, म्हणजे सर्वांच्या स्टोरीमध्ये बघायचो मंदिर, आज मी स्वतः आलेलो आहे, म्हणजे आम्ही खूप भारी वाटतंय.
हे हाच ना तो ब्रिज रे प्रतीक. हे प्रतीक, तुला याच ब्रिज वरून जायचा होता ना?
हाँ, या वाले.
प्रतीक बोललो होता ब्रिज वरून जायचा म्हणून. तर हा असा ब्रिज आहे. तर ब्रिजची मजा ना घेता आपण जरा बोटनी जाऊया.
आणि काय ते बघा, आम्हाला लाईफ जॅकेट दिले.
बाय, कशी वाटली आपली ड्रेसिंग?
भारी भारी, एकदम भारी.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
बोट जाम हलते पण.
यामध्ये तुम्ही समुद्रात पण उडी टाका, नाही बुडणार.
अगर दर्शन होने के बाद में इसका और वो विचार बने आपका अगर जाना जाके आना है ना, क्योंकि दर्शन करके वापस
रोहित होईल ना तुला?
झाला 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 झाला. अभी तुम इतना बोल रहे हो तो कैसे घूमोगे? नाही का रे कोचू?
बरं बरं.
साडेतीनशे बोलतोय पर पर्सन. कसा भाई?
तो भैया चालीस से पचास मिनट का बोटिंग भी तो होगा,
चाळीस पन्नास मिनिट ठीक आहे.
तुला काय वाटतं, फिरलं पाहिजे का नाही?
आमच्याकडे पण
फिरलं पाहिजे मग तेच ना, भाव कर ना.
उसमें कोई ये आने जाने का ये पैसा है ना,
आमच्याकडे पण मोठ्या गावच्या पिंपलास पर्यंत भाई दहा रुपये घेतात आणि ती पण पंधरा मिनिटाची या असतं. मग दहा रुपये दहा रुपये किती, पन्नास रुपये घे, दीडशे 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 दे का पर पर्सन.
तो मेहनत भी उसमें एक हजार का तो खर्चा रहता है क्योंकि डीजल का.
एक हजारचा खर्च, एक हजारचा काय खर्च समजत नाही. काय खर्च असणार एक हजारचा? काय नाही ना. मेंबर बसल्या. कसा वाटतं भाई लोकांनो? बोला. अरे अरे टाईट कर ना. चाल ना, ठीक आहे. त्याची काय एवढे हे नाहीये. तिकडून एक ब्रिज आहे आणि आपला इकडे मंदिर आहे हा, आणि हा एक ब्रिज आहे. बोल ना सुनील, काय बोलतोय?
नाही जाणार मी. पर्सनल बोट केले, पर्सनल
पर्सनल बोल, जोरात बोल, जोरात बोल.
पर्सनल बोट केले, पर्सनल बोट केले, पर्सनल.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
कावेरी नदी आहे, त्या साईडून कावेरी नदी येते आणि इकडे तुम्ही पाठी बघू शकता, ही नर्मदा नदी आहे. आता दोघांचा संगम इकडे होतो आणि हा नर्मदा डॅम आहे. दोघांचा संगम इकडे होतो नद्यांचा, दोन नद्यांचा. तर आताच आम्ही त्या साईडून या साईडला आलोय. तर पहिले त्याने आम्हाला नर्मदा रिव्हर आणि कावेरी रिव्हर म्हणजे यांचा संगम होतो तिथे आम्हाला दाखवायला नेलेला. तिकडून दाखवल्यानंतर इकडे आम्हाला आलोय आणि आमच्या पाठीमागेच हा मंदिर आहे, तुम्ही बघू शकता, दिसत असेल तुम्हाला, दिसेल ना भाई? हे बघा पाठीमागेच आमच्या मंदिर आहे हा. तर काय वाटतं गोचू तुला?
मजा येईल भाई, कारण की खूप मस्त आहे आणि पूर्ण बोटिंग करून आणलाय आणि त्यांनी आम्हाला संगम पण दाखवला नर्मदा आणि कावेरी नदीचा.
कावेरी.
तर ते पण खूप सुंदर होतं आणि याच्या पुढे पण तो अजून फिरवणार आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही अजून जेवढं पण कव्हर करता येईल ना तुम्हाला आम्ही प्रॉपरली दाखवतो की अजून काय काय कव्हर करता येणार आहे.
तर तो आता आम्हाला ना सोडून आहे ना, आता त्यांचा फोन नंबर घेतलाय, तो सोडून त्या साईडला गेलाय. आमचं दर्शन वगैरे झालं ना तर आम्ही त्याला कॉल करणार आहे, तो लगेच आम्हाला इकडे या साईडला घ्यायला येईल. मग तो आम्हाला पूर्ण फिरवणार आहे. तर आम्ही पर पर्सन तीनशे रुपये दिले ते.
तीनशे रुपयामध्ये आपल्याला तो चाळीस पंचेचाळीस मिनिटं फिरवणार आहे, बोटिंग करणार.
बोटिंग करवणार आहे.
त्यामध्ये पण काय काय म्हणजे असे देवदर्शन आहेत ना, म्हणजे त्यामध्ये त्यामध्ये पण सर्व देवदर्शन आहेत.
हा आहे. आणि तुम्हाला पण इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आम्ही आमचा नंबर टाकू डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिकडनं आम्हाला कॉल करून पर्सनली पण विचारू शकता.
तर ते पण
आणि बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात. आणि जर काय डाऊट असेल तर आम्हाला फोन करून तुम्ही सांगू शकता, तुम्हाला तुम्हाला आम्ही नंबर पण देऊ.
आणि पाठीत बघू शकता लगेच आपण बोटीतून उतरलो ना, इकडे पाठी सर्व ओट्या वगैरे भेटतात आहे. तर आता आपणच ओटी घेतोय.
एक रुपयाचा सुट्टा.
एक रुपया सुट्टा बॅगेमध्ये सुनील, एक रुपया सुट्टा त्या बॅगेमधून. कितीची ओटी आहे? शंभर. शंभर रुपयाची ओटी भेटते. ओटी घ्यायची भाई, एवढं लांब आलोय, हे नाही केलं तर कसं होणार. तर ही अशी ओटी घेतलेली आहे, यामध्ये प्रसाद आहे आणि फुलं आहेत. तर एक हे म्हणजे फुलं एक रुपयाची आणि प्रसाद शंभर रुपयाचा, एकशे एकची ओटी भेटते.
पण ठीक आहे, चालेल, देवाला द्यायला
हा देवालाच आपण हे करतो, तर त्यामध्ये काही नाही करायचं. इकडे आपण खूप बारीक, हा सर्व फ्रेश आहे.
खूप. आणि फुलं पण एकदम फ्रेशच आहे, सगळं फ्रेशच मिळालं म्हणजे आणि एकदम
बेलाची पानं आहेत आणि झेंडूची फुलं आहेत.
प्रसिद्ध.
तर आपल्याला इकडून असं जायला लागतोय. चला तुम्ही पण कधी आले तर आमचा ब्लॉग बघून या, नक्कीच तुम्हाला पण समजेल रस्ता कुठे आहे, कुठे काय जातो आणि किती कुठे किती पैसे घेतात, बोटिंगचे किती घेतात, हे ते सर्व समजेल तुम्हाला पण.
आज जास्त गर्दी नाही, गर्दी नाही जास्त.
हम्म? तेच तो आपल्याला हॉटेलवरच बोलला की गर्दी नाही, म्हणजे एक दीड तासामध्ये दर्शन होऊन जातो. तर आम्हाला असं वाटतं तिकडेच बघूनच वाटतंय की अर्ध्या तासाचं दर्शन होऊन जाणार.
अर्धा तास पण नाही लागणार, दहा पंधरा वीस मिनिटामध्ये. बघू बघू आम्ही तुम्हाला सांगू, सस्पेन्स आहे.
नाही आणि
दर्शन किती मिनिटात होतं ते पण आम्ही तुम्हाला दाखवतो.
हा नाही तर आम्ही बोलू तुम्हाला भाई अर्ध्या तासात अर्ध्या तासात होतो आणि लागला एक दोन तास तर कसं होणार. पण नयन असला ना, नयनची प्लॅनिंगच भाई अलग असते. म्हणजे नयन असला सकाळी सकाळी मस्त दर्शनाला नेतो, दर्शन पण दहा पंधरा मिनिटात होतो. आपण मागच्या वेळेस कुठे गेलेलो? अं, नाही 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 कोणत्या तरी ज्योतिर्लिंगला गेलेलो आम्ही.
शिर्डीला गेलतो, त्र्यंबकेश्वर.
हा त्र्यंबकेश्वरला गेलेलो, तेव्हा पण आमचं वाटतं दहा मिनिटात दर्शन झालेला. म्हणजे जे मध्ये लाईनमध्ये जायला धावत तेवढाच फक्त. चला आता
आणि नयन असला तर आम्ही आता रूमवरनं काहीतरी एक दीड वाजता निघालेलो. नयन असला तर आम्ही शंभर टक्के सांगतो, लिहून देतो, दहा वाजताच निघायला असतो.
हा दहा वाजता निघालो असतो.
नाही नाही नाही, स्ट्रिक्ट रूल आहे एकदम स्ट्रिक्ट, आणि ते फॉलो करायला लागतात.
त्याची म्हणजे ना टा हा एकदम स्ट्रिक आहे.
त्याने फॉलो नाही केले ना समजा गेला.
हा तर त्याची प्लॅनिंग आहे ना एकदम भारी असते. मंदिर आहे
आणि व्ह्यू
आणि या मंदिराच्या भोवतीचा व्ह्यू, ही नर्मदा रिव्हर पूर्ण. हा इकडे एक ब्रिज आहे आणि एक तो समोर ब्रिज आहे. कोणाला ब्रिजने यायचं असेल तरी पण ब्रिजने पण येऊ शकता. आम्ही बोटीने आलो. आपण ते व्हाईट मंदिर दिसतो तिथून बोटीने आलो आपण. चला भेटतो तुम्हाला पुढे. आणि या मंदिराला इकडून एंट्री आहे आणि तुम्ही तिकडून आले ना इकडे तुम्हाला चप्पल स्टँड आहे, म्हणून तुम्ही चपला वगैरे घेऊन या बिंदास, नाहीतर तुम्ही हॉटेलवरच कारमध्ये चपला ठेवून द्याल.
आणि इकडे पण तुम्हाला ओटी भेटते. आणि हा असा क्राऊड आहे. अरे अरे इकडे बघा, मंदिराच्या आतमध्ये पण बघा. काय बोलणार या मजनू लोकांना दोन शब्द. सुनील थांब नको. सुनील काय बोलणार दोन शब्द त्याबद्दल?
काय बोलायचं, असं चांगल्या जागेवरती येतात आणि असे फालतूगिरी करून जातात.
ते बघ समोर पण, समोर
हे बघा
सगळीकडे सगळीकडे असंच करून ठेवलंय.
समोर पण तसाच कोरलाय, तिकडे पण कोणतरी हे करून ठेवलंय. काय म्हणजे एका कोण रे ते लैला मजनू कोण?
लैला मजनू वगैरे काय नाही, पण आपल्या चांगल्या जागेवरती येऊन असं फालतूगिरी करतात ते आपल्याला नाही आवडत आणि असं कधी केलंही नाही पाहिजे.
तुम्हाला फालतूगिरी एवढी करायची आहे ना तर दुसऱ्या ठिकाणी करा, या मंदिराच्या ठिकाणी करायला येऊ नका फालतूगिरी.
एवढं चांगलं कोरीव काम आताच्या काळामध्ये कोणच नाही करू शकत. हे पूर्वजांनी केलेलं काम आहे आणि ह्या काळामध्ये तर हे इम्पॉसिबल काम आहे. मग हे जपणं आपलं काम आहे, आपला धर्म आहे.
इकडे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा काय आहे, काय बोलून फायदा नाही लोकांना. सर्वांना असं मला वाटतं महादेव महादेव महादेव. मी नाही घाबरत, मी नाही घाबरत. तर हे बघा सर्व केली टाकतात आहे. सुनील तुलाच बघून तो ये, सुनीलला बघूनच पळाला. हे घे थांब प्रशांत,
कसं आहे, चांगलं आहे, गोड आहे, गोड आहे का? थांब ना एक.
कसा खातो बघा फटाफट फटाफट.
व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते, घे लवकर. आता पकड ना, व्हिडिओ काढतो. भाई बॉस बघ ना, संता बाबरा भाई व्हिडिओ करता हातात बघ.
तिला बोल जय श्रीराम. होय, जा वरती जा, सुरत वरती जा ना.
जय श्रीराम. गणपती की जय. काय जो कॉपी वरून नाही घेतला, त्याच्याकडून कोण नाही घेत आता. आता नाही काय कोण घेत नाही.
आकलला आकलला.
माझ्याकडे दोन केली होती, एक घेतलेला आहे, एक किलो केला आता नाही आपणच घ्यायचा. भावच ते नाही. हा? आता मी घेतो, मी ट्राय करतोय. जोपर्यंत खाऊन होणार तोपर्यंत घेणारच नाही. दुसरं केला होता तोपर्यंत मी पैसे चालणारच नाही. केला देऊनच राहील. एक केला घेतला, एक केला घेऊन यायचा आपण मी पण
नको ना. ना ना ना.
एक मारा काना खाली. हो बरोबर.
अय, अय, यो एक माकड आहे बघ. अय, याला दे ना सुरत.
यो. कोण नाही घेत रे, कोण नाही घेत.
ए राम राम बाई.
नाही, माणूस बघून घेत.
अरे धन्यवाद बाई, फायनली
दया आली, दया आली.
पाच मिनिटानंतर वापस घेतला.
थांब थांब, खत नाही पण तो खत नाही बघ.
चल ना बाई, थांब ना. अरे बाई, का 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 आला ना, मस्त.
तर काय आता आमचं दर्शन करून झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय बोटिंग करायला. म्हणजे जिकडे जिकडनं आम्ही जिकडनं आम्ही बोटिंग केलेली ना, तर आता आम्हाला परत घ्यायला येतोय. तर वीस ते पंचवीस मिनिटाची बोटिंग करून,
वीस नाही, चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं.
अच्छा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाची बोटिंग करून पुन्हा फिरवणार आहे आम्हाला इकडे. आणि बोटिंग करून झाल्यावरती आम्ही निघणार डायरेक्ट Ujjain ला जायला. तर आता बोटिंगची मजा घेऊया पहिले तर, आणि पुढच्या पुढे बघूया. काय आता आम्ही omkareshwar मंदिरात दर्शन घेऊन इकडे आलेलो आहे ह्या नदीच्या ह्या साईडला, जिकडे मामलेश्वर jyotirling आहे. म्हणजे दोन्ही पण नदीच्या काठोकाठच आहेत. आणि ह्या साईडला मामलेश्वर jyotirling आहे. आता माझ्या मागेच एंट्रन्स आहे.
हे उंबारले, तुम्ही पण उंबारलेच का?
सूरज आणि मी इकडे एंट्रन्स करतो, बाकी सगळे पुढे गेलेत. व्हिडिओ बनवण्याच्या नादामध्ये आम्ही थोडं मागे राहिलोय. तर आता फटाफट जातो. इकडे पण जास्त काही गर्दी नाही आहे. चप्पल काढू इकडेच, इकडे बाहेर बाहेरच चप्पल काढून आणि घर खाली चटके पूर्ण बसता. एवढं ऊन आहे ना, सगळ्यांची हालत डाऊन झालेली आहे ॲक्च्युली. म्हणजे सगळे एकदम नाही नाही बाबा तुम्हाला बोलतो तिकडे मागे थांब, आणि तिकडे पूर्ण चटके बसतात पायांना. तर आता इकडे पण जास्त काही गर्दी नाही आहे. फटाफट इकडनं दर्शन घेऊन आम्ही आमच्या पुढे ज Ujjain ला निघणार आहे. त्यामध्ये बघूया, लंच वगैरे करून निघू. आता बघू इकडे पहिले दर्शन घेऊ.
आपले फॅन्स पण भेटलेले आहे.
आणि उंबरलीचे दोन तीन पोरं आलेली, तेव्हा मागे पाय बसतात. ही उंबरलीची पोरं आहेत. सूरजला सूरजला ओळखलं त्यांनी.
हे ममलेश्वर.
तर काय आता मामलेश्वर ज्योतिर्लिंगाच्या इकडनं दर्शन घेऊन आमचं झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललोय Ujjain साठी. तर I thought इकडनं साडेतीन ते चार तास लागतील आम्हाला Ujjain ला पोचायला. आणि एकदा Ujjain ला पोचलो ना, मग संध्याकाळी महाकाल लोकला तो व्लॉग वेगळा बनेल. म्हणजे याचा याचाच नेक्स्ट व्लॉग पडेल हा एक एक दिवसानंतर I thought. आणि हा व्लॉग थोड्या वेळाने एंड करू आम्ही पुढे जरा, जेव्हा आम्ही लंच करायला बसू तेव्हा. ते कंटिन्यू राहा. तर सगळं आमचं इकडे दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता Ujjain साठी.
आणि बोटिंगचे अठराशे रुपये पण फुकट घालवले आहेत.
नाही थोडे अठराशे म्हणजे जास्तीत जास्त मला असं वाटतं पाचशे सहाशे द्यायला पाहिजे होते.
एवढ्या उन्हात काय भेटलं बघायला?
तर तुम्ही इकडे आले ना काय, तर आम्ही पहिले तुम्हाला सांगितलं तीनशे रुपये घेतले. तीनशे रुपये नका देऊ, जास्तीत जास्त जास्तीत जास्त पन्नास नाही शंभर रुपये द्या.
तीनशे रुपये नाही, तुम्ही ना रोडवरून आम्ही घेतला तिथून नका घेऊ, इथं आल्यावर डायरेक्ट दीडशे रुपये पर पर्सन भेटते.
हां डायरेक्ट तुम्ही
मी म्हणजे आधी सांगितलेला मला, आम्हाला म्हणजे एवढं काय माहित नाही म्हणून आमच्यासोबत स्कॅम झाला तो. इथे आले तर तुम्ही दीडशे रुपये, तिकडून केला तर तीनशे रुपये, दीडशे रुपये यांच्या खिशान. काय भाई,
मग तुम्ही इकडे आलात ना तर डायरेक्ट नदीजवळ येऊनच अं, तुम्ही बोटिंग वगैरे तर फिक्स करा.
आपली चल ना.
आम्हाला इथं आले होते ते बोलले दीडशे रुपये आणि म्हणजे कमी केले असते तर जास्तीत जास्त शंभर रुपये द्या. पूर्ण बोटिंग बिटिंग करायचे, मंदिराचं दर्शन वगैरे सगळं करून शंभर रुपये द्या, म्हणजे जास्त त्याच्यापेक्षा जास्त देऊच नका. आता आम्ही गाडी इथे मागे पार्क केली, ती गाडी काढतो आणि जातो. आता वाजले चार आणि आम्ही आता थांबलोय थोडं जेवण करण्यासाठी आणि आता जेवण करून जाणार आहे आम्ही Ujjain ला. तर Ujjain हायवेलाच आम्ही थांबलोय जेवण करण्यासाठी आणि एकदम सुंदर हॉटेल आम्हाला एकदम भेटलं इकडे, हॉटेल बलराज करून. तिकडेच आता आम्ही जेवणार आहे. बघू इकडे काय स्पेशल भेटतंय. अं, माझ्या मित्राला मी फोन करून विचारलंय, तो बोलला इकडे येऊन डाळ बाटी वगैरे खा. तर एकदा आम्ही आतमध्ये जाऊन पण विचारू की काय आहे, कसं आहे, म्हणजे जे स्पेशल असेल.
ते तर राजस्थानची स्पेशल आहे ना डाल बाटी बाई.
हां हां म्हणजे इकडे पण असेल, बघू इकडे विचारू आम्ही आतमध्ये जाऊन काय स्पेशल आहे वगैरे.
चांगला हॉटेल भेटलाय म्हणजे बाई, दोन तास शोधलाय तेव्हा चांगला हॉटेल भेटलाय.
हां आणि म्हणजे गाड्या बाड्या आहेत इकडे, म्हणजे गर्दी आहे चांगली, म्हणजे
हॉटेल चांगला म्हणजे आता बाहेरून चांगला आहे, आता जेवण कसं का बाई.
टेस्टवरती डिपेंड आहे, टेस्ट चांगली असेल तर बरोबर आहे.
हॉटेल आवरा माहिती नाही ठेवा, हॉटेल कसा पण असू दे, जेवण चांगला भेटला पाहिजे बस, विषय संपला.
हां आणि आता आपल्याकडे एक आपलं
आणि इकडं माझ्यासोबत आहे ही मेंढी आणि तो दाखवा तिकडं सिंह.
वाघ.
तू वाचून राहा का ना, तो तुला गायब करेल.
तू माझ्यासोबत आहेस म्हणून तू वाचून आहेस भावा, नाही तुला तुला लोकांनी तुला एमपीच्या लोकांनी पळवलं असतं माहिती आहे का?
हा मग मी आहेस म्हणून तू वाचून आहेस.
काय बोलणार याला गाईज, याला बघून बघ, याला बघून चोर नाही वाटत ह्यो.
जाऊन जरा तुला काय बोलू ते मेंढी तू मे
जेलमधून कैदी पळून आलाय फरार.
तू चोर कोणला चोर कोणला बोलेला ग्रुपवर.
राहून द्या गाईज. चला आता आम्ही जेवायला बसतो, जाम भूक लागली आहे. आणि हॉटेल पण बघा किती सुंदर आहे, सगळे लोक जेवायला बसलेत.
तर काही आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, जेवण पण खूप छान होता. तर आता आम्ही Ujjain साठी निघालोय. तर आपला डोंबिवली टू omkareshwar हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये Ujjain च्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला पुढचा ब्लॉग Ujjain चा येईल तो बघूयात. आणि तेवढा कट करा आता त्या.